आज ही सगळी मंडळी जब एकत्र आहे. मराठा समाजाचे आहेत, ओबीसी सर्व समाजाचे आहेत, बंजारा समाजाचे आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, दलित समाजाचा सुद्धा आता तुम्हाला पाठिंब्याचं पत्र मिळालं. स्वतः शिंगणे महसूल राज्यमंत्री होते, सहज हे काम करू शकले असते. सत्काराच्या वेळेला त्यांनी सांगितलं, काळजी करू नका, मुंबईला गेलो का तुमचं काम झालंच. वीस वर्ष झाली, घोषणा झाली, काम काही संपलं नाही, काम काही झालं नाही. बस, अरे सगळं करू शकता ना, हे तर काम सोपं काम आहे. हे काय एवढं मोठं काम आहे ना? कालवा करायचं, पाणी द्यायचं, हेही होईल ना तुम्हाला. पण आमचा मनोज दादा केल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही मी देतो. पैसे सगळे येणार तुमचे, पण त्यासाठी तुम्हाला जे आहे घड्याळाला मतदान करावं लागेल. ते पैसे पुरवण्याची जबाबदारी जी आहे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या खांद्यावर आहे. आणि ते लोकसभेचं आहे. त्यावेळेला तुम्ही काय खऱ्या खोट्या गोष्टी सांगितल्या. ही महाराष्ट्राची निवडणूक आहे, तुम्ही लोकांना फसवू शकत नाही. पीएम किसान सन्मान योजना, शेतकऱ्याला बारा हजार रुपये मिळतात, सहा हजार भारत सरकार. आपण सगळ्यांनी घड्याळ निशाणीचं बटन दाबून मनोजला निवडून द्या. तुमच्या विकासाची जबाबदारी अजितदादा आणि छगन भुजबळ घेतो.
साथीने एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.